आपण पाहताय छत्रपतींचा Cha.MaharashtraNews channel. Maratha समाजाच्या मागण्या पूर्ण करणार आहे की नाही हे मुख्यमंत्र्यांनी संध्याकाळपर्यंत सांगून टाकावं. मनोज जरांगे यांचं अंतरवालीतून मुख्यमंत्र्यांना आवाहन. मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण कराव्यात जरांगे. आम्हाला जीव जाळायला लावू नका. तुम्ही मागण्या पूर्ण करणार नसाल तर आम्ही उपोषण सोडून वेगळ्या मार्गानं आंदोलन करू जरांगे. आम्हाला उपोषणाला बसावं लागेल असं वाटलं नव्हतं, जरांगेंनी व्यक्त केली खंत. तुम्ही मराठ्यांना सुखानं खाऊ दिलं नाही तर आम्ही तुम्हाला पाच वर्ष सुखानं खाऊ देणार नाही, जरांगेंचा राज्य सरकारला इशारा. मुख्यमंत्री फडणवीस साहेब, तुम्ही आमच्या मागण्यांची अंमलबजावणी करणार आहे की नाही, फक्त हो किंवा नाही या दोन शब्दात सांगून टाकावं जरांगे. मुख्यमंत्री उलट्या काळजाचा दिसतो हे म्हणण्याच्या आत तुम्ही आम्हाला मागण्या पूर्ण करणार आहे की नाही हे सांगावं जरांगे. मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण करणार आहे की नाही हे मुख्यमंत्र्यांनी संध्याकाळपर्यंत सांगून टाकावं असं आवाहन आज दिनांक एकोणतीस रोजी बुधवारी दुपारी एक वाजता अंतरवाली सराटीत पत्रकार परिषद घेऊन मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केलंय. मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी करत आम्हाला जीव जाळायला लावू नका, तुम्ही मागण्या पूर्ण करणार नसाल तर आम्ही उपोषण सोडून वेगळ्या मार्गाने आंदोलन करू असं जरांगे यांनी म्हटलंय. आम्हाला उपोषणाला बसावं लागेल असं वाटत नव्हतं अशी खंत देखील जरांगेंनी व्यक्त केली आहे. तुम्ही मराठ्यांना सुखानं खाऊ दिलं नाही तर आम्ही तुम्हाला पाच वर्ष सुखानं खाऊ देणार नाही असा इशारा देखील जरांगेंनी राज्य सरकारला दिलाय. मुख्यमंत्री फडणवीस साहेब, तुम्ही आमच्या मागण्यांची अंमलबजावणी करणार आहे की नाही हे फक्त हो किंवा नाही या दोन शब्दात सांगून टाकावं असं जरांगे म्हणाले. मुख्यमंत्री उलट्या काळजाचा दिसतो हे म्हणण्याच्या आत तुम्ही आम्हाला मागण्या पूर्ण करणार आहे की नाही हे सांगावं असं जरांगे म्हणाले.
दादा बोला.
आपलं म्हणण्याचं काय उद्देश नाही आहे दुसरा, आपलं फक्त एवढंच म्हणणं आहे की दोन शब्दात मुख्यमंत्र्यांनी जिकडे तिकडे करायला पाहिजे. म्हणजे जसं की आमच्या आठ नऊ मागण्या दिलेल्या आहेत, या मागण्या तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत की नाहीत करायच्या, एकदम सोपं आणि साधं आहे. ज्या आठ नऊ मागण्या त्या द्यायच्या आहेत की नाही, हो किंवा नाही हे मुख्यमंत्र्यांनी क्लिअर सांगायला पाहिजे. कारण इथं अनेक लोक उपोषणाला बसले, त्यांच्या जीवाचा प्रश्न आहे.
म्हणून आमचं जास्तीचं म्हणणं आज काहीच नाही आहे. फडणवीस साहेबांकडे एवढंच म्हणणं आहे की ज्या आठ नऊ मागण्या दिल्यात या याची अंमलबजावणी तुम्ही करणार आहेत का नाही, हा किंवा नाही परदेशी सांगावं. आम्हाला जीव जाळायला लावायची गरज नाही. तुम्ही देणार नसाल तर आम्हाला उठायला, आम्हाला वेगळ्या मार्गाने आंदोलन करायला आम्हाला अपेक्षा पण नव्हती. असे खरं बोलतोय आणि महत्वाचं पण सांगतोय, आम्हाला अपेक्षा पण नव्हती, वाटत पण नव्हतं की आम्हाला बसावं लागेल. हो, हे खरं शब्द सांगतोय मी. आम्हाला उपोषण करण्याची वेळ येईल हे वाटत सुद्धा नव्हतं. नुसतं आम्ही आव्हान जरी केलं, आम्ही उपोषणाला बसणार आहे, तरी आमच्या मागण्या मंजूर होतील असं आम्हाला वाटत होतं. पण घोषणा केली तरी पण झाले नाही. आज चार पाच दिवस झाले तरी होत नाही. याचा अर्थ मुख्यमंत्र्याची सरळ सरळ भावना आमच्या लक्षात यायला लागली, नियत लक्षात यायला लागली. जास्त बोलण्यापेक्षा आम्हाला त्यांना जास्त बोलायचं नाही आताच. त्यापेक्षा आमचं आज स्पष्ट मनानं म्हणणं आहे, तुम्ही एक दोन घंट्यात का होईना स्पष्ट मुख्यमंत्री सांगून टाका आठ नऊ मागण्या देणार आहेत की नाहीत, म्हणजे आम्हाला उपोषण सोडून द्यायला. आम्हाला वाटत पण नव्हतं आम्हाला उपोषण करण्याची वेळ पण आली, हरकत नाही. वाटत नव्हतं ते आम्हाला उपोषण करावं लागत नाही. चालेल, झालं ठीक आहे. या माध्यमातून अनेक नियती तरी उघड्या पडते. जाऊ द्या, त्यावर मला काही बोलायचं नाही. तर माझं म्हणणं एवढंच आहे की शेकडो पोरं इथं उपोषणाला बसले, त्यांच्या जीवाचा प्रश्न आहे. जसं मी माझ्या जातीच्या कल्याणासाठी चार दोन पावलं मागं पुढं सरकू शकतो, तसं माझ्या जातीसाठीच मी मागं पुढं सरकत असतो हमेशा. माझ्या स्वार्थासाठी कधी मी मागं पुढं सरकत नाही. मी ठाम असतो माझ्या मतावर. माझ्या जातीसाठी जर मी चार दोन पावलं मागं पुढं सरकू शकतो, कारण जातीचं कल्याण होईल म्हणून, बाकी काही नाही. त्यांच्यात आता बेमानी दगाफटका जर होतोय तर मी पाच वर्ष सुखाने सत्ता सुद्धा खाऊ देणार नाही, हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्या. मला ना खरं सांगतो जास्त बोलायचं नाही.
मला एवढंच मुख्यमंत्र्यांना आज विचारायचं आहे, फडणवीस साहेब दोन शब्द सांगून टाकायचे इकडे, तुम्ही आमच्या आठ नऊ मागण्या त्याची अंमलबजावणी करणार आहेत की नाही? एक तर नाही म्हणून सांगा किंवा हा म्हणून सांगा, म्हणजे आम्हाला आमचा उपोषण सोडायला, आम्हाला कोणाला जीव जाळायला नको. कारण कोणाचे साठ बीबी झालेत, कोणाचे पंचावन्न झालेत, कोणाचे सत्तर झालेत. एखाद्या माझ्या भावंडाचा जीव जायला नको, कारण तुम्ही उलट्या काळजाचे दिसतायत असं वाटायच्या आत, मुख्यमंत्री उलट्या काळजाचा दिसतोय असं वाटायच्या आत दोन शब्द सांगून टाका हो किंवा नाही. काहीच विचारायचं नाही आम्हाला तुम्हाला, आम्ही नाराज नाहीत, काय नाहीत काय नाही. एवढंच आमचं आजच्या क्षणाला म्हणणं आहे. कारण तुम्ही उपोषणाला बसू देता, इतक्या लोकांचे हाल होतील असं वाटत नव्हतं, पण ठीक आहे, प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेमुळं एक आंदोलन आहे, आंदोलनाच्या भूमिकामुळे ठीक आहे, पण तुमची भूमिका सांगा ना, का सगळे मेल्यावर सांगा. आम्हाला दहा दिवसांनी काय सांगायचं आणि आज काय सांगायचं, दहा दिवसांनी काय सांगायचं आणि आज काय सांगायचं? तुम्ही आजच तुमची भूमिका एक दोन घंट्यात डिक्लेअर करा मुख्यमंत्री फडणवीस साहेब. वेळ काढून तोंड लपवू नका. तुम्हाला सगळ्या गोष्टीला टाइम आहे आणि एवढ्याच मराठ्यांच्या आंदोलनात बोलायला टाइम नाही का? काही म्हणणं नाही आमचं, तोंड लपवू नका. स्पष्टपणाने एक दोन घंट्यात किंवा संध्याकाळपर्यंत सांगून टाका तुम्ही ज्या सात आठ नऊ मागण्या त्याची अंमलबजावणी करणार आहेत की नाहीत, म्हणजे आम्हाला आमचे उपोषण सोडून द्यायला आणि दुसरे मार्ग धरायला. कारण आम्ही तुम्ही जर आज संध्याकाळपर्यंत आम्हाला सांगितलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी की मी देतोय तुम्हाला किंवा नाही देत, काय ते सांगायचं सांगा, म्हणजे आम्हाला उपोषण सोडून दुसरे मार्ग धरायला. तुमच्यात काही गैरसमज असेल तर सोडून द्या मुख्यमंत्री साहेब. पाच वर्ष सुखानं सांगतात तुम्हाला खाऊ देणार नाही, तुम्ही जर माझ्या मराठ्याला सुखाने खाऊ दिलं नाही तर एवढा शब्द सांगतो आणि तुमची संध्याकाळपर्यंत वाट बघतो. तुम्ही आमच्या आठ नऊ मागण्याबद्दल हा किंवा नाही अंमलबजावणी करणार आहेत का नाही एवढंच परदेशी सांगावं, म्हणजे आमचे जीव वाचते लोकांचे. आम्ही आमच्या दुसऱ्या मार्गाने आंदोलन करतो, मग तिथून पुढं तुम्हाला वेगळ्या भाषेत सांगतो काय सांगायचंय, काय करायचंय, काय नाही, आम्ही काय करू शकतो मराठी, काय नाही करू शकत. मला आज फक्त त्या भानगडीत जायचं नाही एवढंच मुख्यमंत्र्यांना माझी विनंती की मी विनंती विनंती करत नाही, पण पहिल्यांदा करायला तुम्ही सांगून टाका मराठ्याच्या आठ नऊ मागण्या आहेत, तुम्हाला त्या अंमलबजावणी करायची का नाही करायची, परदेशी सांगून मोकळ्यावर तोंड लपू नका. कारण आम्हाला मराठ्याला कळणं गरजेचं आहे. आमचा मारेकरी कोणी, आमचा दुश्मन कोणी, आमचा वाटोळं करायला कोण निघाला. धन्यवाद.
एक मराठा, एक मराठा, दादा आगे बढ़ो, दादा आगे बढ़ो.